यायना जे पॅकेज जाहीर केलं याच्यामध्ये ज्याची शेती वाहून गेली त्याला म्हणते MREGSमधून पैसे देऊ. अहो MREGSमधून लोकांच्या नावावर पैसे जाते आणि ते लोक या शेतकऱ्याला कसे पैसे काढून देतील? आणि याच्यामध्ये हे बसतच नाही. कापूस गेला, तूर गेली, सारे पुरा माल गेला, निसर्गानं सारा कोप केला आणि सरकार म्हणतं मग देऊ आणि मग घेऊ. ह्या साऱ्या गोष्टी खोट्या आहे. सरकार लबाड आहे. सरकार कोणाला पानं पुसू राहिलं. सरकार एक रुपया बी देत नाही. सरकार TM पाना काढू काढू राहिलं. जाती जातीत भांडणं लयले. पुऱ्याला आरक्षणाच्या मुद्द्यावर उभा केलं. आता विकासाकडे ध्यान देऊ नाही, सरकारवर कोणतं ध्यान लागू नाही, म्हणून साऱ्या जातीत यायला भांडणं लयले. यायला जरा न्याय करायचा असेल तर हे सरकार एका ठिकाणी बसून पुऱ्या लोकायला एका ठिकाणी आणून एका इथला तिथं बशी दे, पण यायला पुऱ्याला भांडणं लावायचे. सरकार शेतकऱ्याला एक रुपया देत नाही आणि देणार बी नाही. हे असं सरकार आहे. त्याच्याकरता सर्व जनतेनं आणि सर्व शेतकऱ्याला रोडवर येऊन यायला बाकीचे जसं देशात झालं तसं यायला करावं लागन, तेव्हा सरकार सुधीवर येईल, तसं येत नाही.
सरकार फसवणूक करत असं वाटतं.
100% सरकार शेतकऱ्याची फसवणूक करतं आणि शेतकऱ्याची फसवणूक बी नाही, साऱ्या व्यापाऱ्याला तो टेम आहे हो. साऱ्या ज्या जेवढे धान्यवाले लोक आहेत त्याला बी तो टेम आहे हो. पगारवाले जे लोक आहे, जे लोक पगारीवाले आहे ना त्याला विचारा तुम्ही, त्याला 3-3 महिन्याची पगार नाही. ग्रामसेवक झाले, तलाठी झाले, पोलीसवाले झाले, हैराण आहे सारे लोक. कोणी फक्त बोलत नाही. जो बोलला त्याच्यावर हे काय कायदेशीर कारवाई करते, त्याला उचली दे, त्याला टाकी दे. बदमाश सरकार आहे हे. पुरं कोणाचंच काही करीत नाही. तुम्हाला आम्ही मीडियाच्या माध्यमातून सांगतो, जर याला करायचं असेल तर हे घोषणाबाजी नाही करीत. यायना शेतकऱ्याच्या खात्यात 50,000 रुपये हेक्टरी मदत टाकायला पाहिजे. ज्याची शेती वाहून गेली सरकारनं त्याच्या फंडातून त्याची शेती जशी होती तशी करायला पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याला न्याय भेटन. गंगाचं पाणी आलं, नद्याचं पाणी आलं, सारी शेती सगट वाहून गेली. 4-4 परत खोलगड्डे झाले वावरामध्ये. काय सरकार देणे 3 लाखात 2 लाखात काय होतं? 500 रुपये ट्रिप JCB भरायला घेणार आहे. लेबरचे पैसे जे MREGSमधून पैसे जाते ते 4 लाख 10 लोकांच्या खात्यावर जाणार आहे, ते कधी देणार आहे सरकार काढून यायला? हे साऱ्या खोट्या गोष्टी आहे. या सारं तसं काही होत नाही. सरकारनं जे द्यायचं असन तर उद्धव साहेबांचं जसं सरसकट माफी केली शेतकऱ्याची, सातबारा घ्यायचा नाही, याच्या सातबाऱ्यावर काय आहे अंगठा टेक आणि तो कर्ज माफ, हे खरी गोष्ट नाही. असं हे त्याला म्हणतं आधार लिंक कर, त्याला पॅन कार्ड लिंक कर, बँकेत जाय, हे काही धंदे आहे काय? होत नाही ते. सर ज्या शेतकऱ्याला पोरी बाळीचे लग्न करायचे असतील, ज्याला पोरं शाळा शिकायची असतील, या लोकांना आत्महत्या करावं लागत नाही तर वावरं इका लागून राहिलेले, तेव्हा याच्या लग्न होणारे पोरीचे पोरायचे. या असे शेतकरी म्हातारे माणसं इथं येले रडू राहिले लोक. एवढा सत्यानाश झाला मराठवाड्याचा आणि महाराष्ट्राचा.
पण सरकार म्हणतंय आम्ही मदत जाहीर केली.
मदत जाहीर केलीच नाही. ही जी मदत आहे ही ना, ही काय म्हणजे तोंडाला पान पुसणारी मदत आहे. ही मदत तशी जात नाही. आणि काय देणार आहे ही 70% एका एक एकरची समजा 100% नुकसान झाली तर त्याला 22,000 23,000 देऊ म्हणते. 70% जरा कधी 8,000 रुपये एकर भेटणार आहे, 8 हेक्टरी 8,000 रुपये भेटणार आहे, त्यातून हे 70% देणार आहे. 70% म्हणल्यावर किती झालं? 5-6 हजार रुपये एकरी येणार आहे लोकायला. असे आता देणारे 200 2,000, मग देणारे 3,000, असं करून हे वेळपणा करणार आहे. आणि मग इलेक्शन लागणारे फक्त जिल्हा परिषद पंचायत समिती आले आता इलेक्शन, त्याच्यापुरते हे घोषणा चालल्या. याची होल्डिंगवर याच्यावर लाखो रुपये खर्च चालले आता करू आले हे सारे. आणि जर कधी आहे ना खरंच शेतकऱ्याला मदत द्यायची एक गुपचूप आणि शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकायला पाहिजे. ती जाहीरबाजी काय करायची गरज आहे?
हे बॅनरबाजी काय करायची गरज आहे? मुख्यमंत्र्याचे आभार काय मानायची गरज आहे? त्या ना जनतेला दिला ना पैसा, सरकार जनतेचं असतं ना, मग जाहीरबाजी काय करायची? जी पत्रकार करा घ्यायची करायची, तुम्ही होर्डिंग पाय यायच्या, त्याचे फोटो इतके कोटी दिले तितके कोटी दिले, हे सारे खोटेपणा आहे. शेतकऱ्याला हे काही देत बी नाही. शेतकरी पुन्हा एकदा सारे जण लेकरा बाळा सगट यायच्या कलेक्टर ऑफिसवर मंत्रालयात जाते, सारा मोर्चा एक खटी येईन तेव्हा सरकार जागी होईन, असं आमचं म्हणणं आहे.
जेवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याचे बरोबर पंचनामे झालेत का?
सर सगट पंचनामे आता काय म्हणते ते, आता काय म्हणते का बाबा तलाठीला जरा विचारलं साहेब पंचनामा झाला का, ते म्हणते तुम्ही टेन्शन घेऊ नका, साऱ्या याला सगट मदत भेटणार आहे. तलाठी कोणाच्या वावरात आले नाही ना, गरम कोणाच्या वावरात आले नाही ना, कृषी सहाय्यक कोणाच्या वावरात आले नाही. त्यांना फक्त फोनवर विचारलं 4-2 जणांना, तुमच्या त्याचा गट नंबर काय आहे, याचा गट नंबर काय आहे, याचं काय नंबर आहे, तुमचा खाते नंबर पाठा. अधिकारी गावात कोणत्याच आले नाही. कोण्या गावात सांगा तुम्ही का ह्या गावात अधिकारी आले, इथं ग्रामसभा झाली का, इथं 4 द्यायचे फोटो असते तर आम्हाला पाठवा साऱ्याला. तुम्ही बी विचार करा का या मीडियाच्या माध्यमातून कोण्या गावात अधिकारी गेले, कुठं खरं पंचनामा चालू आहे म्हणून. यायना फक्त कागदावर कागद केले, कुठं खरी गोष्ट झाली नाही, कुठं पंचनामा झाला नाही.
पंचनामा झाला नाही तर मग मदत कोणत्या निकषावर करतील वाटतं?
काय माहित आता कशावर करू राहिले ते, खोटी मदत ही.
काय सांगाल ज्या पद्धतीनं?